संस्कार इंग्लिश मीडियम शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आनंद नगरी वार्षिक स्नेहसंमेलन, पालक दिन, वेशभूषा, नृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या संचालिका मनीषा होळकर, नंदा डमरे, रश्मी दगडे तसेच युवा नेते निरंजन होळकर उपस्थित होते.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्व छोट्या मावळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Teacher and guider. May he give new directions to our life missions by removing all the hurdles from your life. आते बड़े धूम से गणपति जी, जाते बड़े धूम से गणपति जी, आखिर सबसे पहले आकर हमारे दिलों में बस जाते हैं गणपति जी.
Good evening. I, Isha the Knight. Let's worship God Ganesha with seventh and eighth grade standard. Let's go.
Friends, I, Anushka Dhokle from Standard seven, student of Sanskar English Medium School. Welcome to each one of you gathered here today to celebrate the annual day of Sanskar English Medium School. It's an honor to stand before you and share the remarkable journey of our beloved institution.
वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात आनंदनगरीने झाली. जवळपास तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला व भेळ, पाणीपुरी, दाबेली, विविध खेळ इत्यादींचे स्टॉल लावण्यात आले. आनंदनगरीमध्ये विशेष म्हणजे चंद्रयान तीन उड्डाणाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तसेच गायक तुषार देवरे व मनीषा अभंग यांच्या गाण्यांचा पालकवर्गाने आस्वाद घेतला. कार्यक्रमाची गणपतीच्या गाण्याने सुरुवात झाली. या कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा, दिल तो बच्चा है जी तसेच सोशल मीडिया, टमटम इत्यादी विविध गाण्यांवर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून सर्वांची मने जिंकली. शाळेच्या प्राचार्या अश्विनी कुंभारे यांनी अश्विनी कुशारे यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला, तर इयत्ता सातवीची विद्यार्थिनी अनुष्का ढोकळे हिने शाळेविषयी मनोगत व्यक्त केले. इयत्ता आठवीची शारिया शेख हिने स्त्रियांच्या व्यथा सांगणारी स्वयंरचित कविता सादर केली. दीपाली नाईक, सारिका पाटील यांनी सूत्रसंचलनाची धुरा सांभाळली, तर मनीषा अभंग यांनी वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमासाठी म मंगला कदम, सुरेखा भावसार, शबाना कादरी, अझरुद्दीन शेख, शिरीन शेख, अनुश्री कदम, रोहिणी बोरसे, किशन बत्तीसे, प्रमिला रायते, सर सविता दरेकर, शुभांगी जाधव इत्यादी शिक्षक वर्गांनी, तर माया साबळे, पुष्पा शिंदे, वंदना पानसरे व सुनीता परेराव या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न केले.
नमस्कार. आज हमारा संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल का इक्कीसवां वार्षिक स्नेह सम्मेलन है, जो हम बहुत ही बड़े एक त्योहार के रूप में मना रहे हैं. और ये आज बाईस तेईस साल पहले हम तीन सहेलियों ने मिलकर एक छोटा सा पौधा लगाया था संस्कार नाम का, जो आज एक बहुत बड़ा वृक्ष बन गया है. और इसमें हमें सारे पेरेंट्स ने, सभी स्कूल के टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ ने, सबने बहुत हेल्प की है. हमारी प्रिंसिपल मैम ने अपनी जिम्मेदारियां बहुत ही बखूबी निभाई है, जिसकी वजह से आज हम इस मुकाम पर हैं. और सभी लोगों के मदद से आज संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल एक ब्रांड बन गया है. इस स्कूल में हम हम ये चाहते हैं कि जो लासलगांव के बच्चे बाहर जाकर पढ़ाई करते हैं, जिनको बहुत दूर दूर ट्रैवल करके जाना पड़ता है, वो ना करना पड़े और हम लासलगांव में एक अच्छी शिक्षण संस्था उनके लिए स्थापित कर सके. और इसी उद्देश्य से हमने ये स्कूल का स्थापना करी थी और आज ये स्कूल हमारी बहुत अच्छे रूप में बढ़ भी चुकी है. और भविष्य में भी हम यही चाहते हैं कि ये स्कूल में हम बच्चों को बहुत कुछ अच्छे प्लेटफॉर्म उपलब्ध करा पाए और हमारे पेरेंट्स भी इसमें हमारी बहुत सहायता करते हैं.
आज शाळेचे एकविसावे वार्षिक स्नेहसंमेलन भव्य प्रमाणात साजरे होत असताना मला अत्यंत आनंद होत आहे. याचे कारण मला आठवते, साधारण वीस बावीस वर्षापूर्वी आम्ही तिघी मैत्रिणींनी काहीतरी करण्याच्या उद्देशाने प्रयत्न सुरू केले. या प्रयत्नातूनच संस्कारचा जन्म झाला. पहिला प्रकल्प प्लेग्रुप व नर्सरी करण्याचे निश्चित झाल्यावर माझे पती व त्यांचे मित्र श्री सुरेश कुमावत यांनी अवघ्या दोन महिन्यात अत्यंत कमी खर्चात पिंपरीकर कॉम्प्लेक्स येथे आकर्षक अशी लासलगावमधील पहिली प्लेग्रुप व नर्सरी उभारून दिली. या आमच्या प्रयत्नांना पालकांची मिळालेली साथ व पाठिंबा यामुळे आम्हास उभारी व ऊर्जा मिळाली. त्यामुळेच आम्ही येथे गुणवत्तापूर्ण शिक्षण व दर्जेदार सुविधा देणारी शाळा उभारण्याचे स्वप्न मनी बाळगून वाटचाल सुरू केली.
लासलगाव ही आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ आहे. इथे लासलगावमध्ये शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, नोकरदार वर्ग, कामगार अशा सर्वच प्रकारचे लोक राहतात. तर ह्या सगळ्यांच्या मुलांना लासलगावमध्ये खूप चांगलं शिक्षण मिळावं ह्या दृष्टीने आम्ही तिघींनी विचार करून संस्कार इंग्लिश मिडियम स्कूलची स्थापना लासलगावमध्ये केली. तर आजूबाजूला गावांमध्ये आमच्या शाळेचं चांगलं नाव झालं. हळूहळू आमची संख्या वाढत गेली, खूप प्र प्रसिद्धी झाली आमच्या नावाची पण. लासलगावमध्ये आमच्या प्रिन्सिपल कुशारे मॅडम आणि इतर सगळा टीचर स्टाफ इतकं छान पद्धतीने काम करतायत की त्यामुळे आमचे स्टुडंट्सवर दिवसेंदिवस वाढत जात आहे. या सगळ्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, शहरातल्या धर्तीवर लासलगावमध्ये एक चांगली शाळा निर्माण व्हावी म्हणून आम्ही तिघींनी मिळून ही शाळा निर्माण निर्माण केली.
आमच्या शाळेतले मुलं खूप चांगल्या पद्धतीने शिकून भारतातच नाही तर परदेशाबाहेर पण शिक्षण घेत आहेत, याचा आम्हाला तिघींनाही सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
संस्कार इंग्लिश मिडियम स्कूल ही इसवी सन दोन हजार दोनपासून सुरू झाली. सी बी एस ई बोर्डचा करिक्युलम चालवणारी ही पहिली शाळा लासलगावमधली आहे. लासलगावमधल्या मुलांना सी बी एस ई बोर्डचा जो अभ्यासक्रम आहे तो इथे उपलब्ध होत नसल्यामुळे सौ मनुषा मनीषा होळकर मॅम, सौ नंदा डंबळे मॅम आणि सौ रश्मी दगडे मॅम या तिघींनी मिळून ही संस्था स्थापन केली. अगोदर या स- शाळेमध्ये फक्त play group, nursery, L K G, U K G हे क्लासेसच होत होते. पण दोन हजार तेरापासून आम्ही इयत्ता पहिलीची सुरुवात केली. आज या शाळेत इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता आठवीपर्यंतचे सर्व मुलं C B C B S E करिक्युलमचा अभ्यासक्रम करून इतर वेगवेगळ्या उपक्रमातसुद्धा सहभागी आपला सहभाग नोंदवतात. या शाळेमध्ये आम्ही फक्त मुलांचा म्हणजे फक्त शैक्षणिक विकास न करता त्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही इथे प्रयत्न करत असतो. खेळ, वेगवेगळ्या फील्ड ट्रिप आयोजित करतो. फील्ड ट्रिपमधनं त्यांना वेगवेगळे आम्ही शिक्षण दिले जातं. मागे आम्ही अनाथ आश्रमाला भेट दिली होती आणि अनाथ आश्रमामधली स्थिती कशी आहे याची जाणीव आम्ही मुलांना तिथे करून दिली होती. त्यानंतर आम्ही मॉलमध्ये घेऊन गेल्यानंतर व्यवहार ज्ञान कसं करायचं हे सुद्धा आम्ही शिकवलं होतं. सतरा डिसेंबरपासून आपल्या ह्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा सुरुवात झालेली होती. सतरा डिसेंबरला आम्ही आनंद नगरीचे आयोजन केलं होतं आणि त्या आयोजनामध्ये जवळपास पन्नास मुलांनी स्वतःचे स्टॉल लावले होते आणि प्रत्येकाला त्यामध्ये खूप फायदा झालेला होता.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.